नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनी मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहे आणि आता देखील झी मराठी वाहिनीवर एक नवी कोरी मालिका सुरू होत आहे. विठ्ठल भक्तीवर ही मालिका आधारित असून या मालिकेचे नाव सावळ्याची जणू सावली असे आहे. झी मराठीने या मालिकेचा काहीच दिवसांपूर्वी टीजर शेअर केला आहे, ज्यामध्ये एक मुलगी दाखवण्यात आली आहे जी विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन झाली आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या मालिकेमध्ये अभिनेत्री कोण असणार असा प्रश्नही प्रेक्षकांना पडला आहे. तर काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये मुख्य नायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री अनुष्का सरकाटे असणार आहे. या टीजरवर जी मुलगी दिसत आहे ती अभिनेत्री अनुष्का सरकाटे आहे असं अनेक प्रेक्षकांनी देखील कमेंट करत म्हटलं आहे. त्यामुळे अनुष्काची ही नवी मालिका असण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. या अगोदर झी मराठी वाहिनीवरील छत्तीस गुणी जोडी या मालिकेमध्ये तिने काम केलं होतं. तर तुम्ही झी मराठी वाहिनीवरील मालिका पाहता का आणि ही नवी आलेली मालिका तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.